नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज पंचवीस ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. तर अरबी समुद्रातील जे डिप्रेशन होतं गोव्याच्या समांतर किनारपट्टी लागून होतं ते आता थोडंसं उत्तर पश्चिम दिशेने सरकू लागलेलं आहे आणि साधारणतः या ठिकाणी ही सिस्टम आता पाहायला मिळते मध्य पूर्व अरबी समुद्राच्या आसपास. ही सिस्टीम पुढील काही दिवस याच्या आसपासच्याच भागांमध्ये रेंगाळत राहणार आहे. थोडीशी महाराष्ट्र किनारपट्टीला समांतर सिस्टीम राहिल्यामुळे राज्यात पुढील चार ते पाच दिवस अजूनही पाऊस हा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच बंगालच्या उपसागरात दक्षिण पूर्व भागात जे काल कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता वाढून काल रात्री तीव्र कमी दाबाने आज सकाळी या ठिकाणी डिप्रेशन पाहायला मिळतंय. ही सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत याचं चक्रीवादळ बनेल आणि काही मॉडेलच्या अंदाजानुसार याचा जो प्रभाव असेल तो आपल्या विदर्भाकडे पाहायला मिळेल आणि विदर्भाकडे पावसाच्या सरी या राहतील. पण सध्या जर आपण पाहिलं की हवामान विभागाचे जे ट्रॅक आहेत, काल रात्रीचा जो ट्रॅक होता तो इकडे सिंधुदुर्ग किनारपट्टीला समांतर डिप्रेशन दाखवतो आणि ते उत्तरेकडे जाईल असं हवामान विभागाने रात्री सांगितलं होतं. मग सकाळच्या अपडेटमध्ये थोडासा बदल होईल, पण अपडेट्स अजून दिलेले नाहीत हवामान विभागाने. त्याशिवाय ही जी दुसरी सिस्टीम आहे हे डिप्रेशन बनलेलं आहे आणि ही उत्तर पश्चिम दिशेने सरकत जात आहे आणि सव्वीस तारखेच्या सायंकाळी किंवा रात्री हे चक्रीवादळ बनेल आणि हे साधारणतः आंध्र प्रदेश किनारपट्टीकडे जाईल असं दाखवत आहे. अजून कुठे धडकेल याचा हवामान विभागाने ट्रॅक दिलेला नाही, पण ही सिस्टीम आंध्र प्रदेश किनारपट्टीकडे सरकत जाण्याची शक्यता दाट आहे. बाकी राज्यात पाऊस हा सक्रिय राहील. आज जी ढगांची वाटचाल असेल ठीक आहे, डिप्रेशनमुळे दक्षिणेकडचे ढग अशा प्रकारे उत्तरेकडे राज्यात बऱ्याच ठिकाणी दक्षिण उत्तर अशा प्रकारे ढगांची वाटचाल ही आज राहणार आहे. आणि पावसाच्या सरी गोवा आणि सिंधुदुर्ग किनारपट्टीला पाहा पाहायला मिळतात. सकाळपासून पाऊस संततधार चालू आहे. या व्यतिरिक्त सकाळी सकाळी सव्वा आठच्या आसपास नागपूरच्याही काही भागांमध्ये आणि भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, नागपूरचे दक्षिण भाग आहेत. बाकी राज्यात ढगाळ हवामान आहे, मात्र सध्या पाऊस कुठेही इतर ठिकाणी दिसत नाही, पण बऱ्याच ठिकाणी ढगाळ हवामान पाहायला मिळतंय. या या व्यतिरिक्त हा कोल्हापूरचे थोडेसे घाटाकडील भाग आहेत आजऱ्याच्या आसपास, त्या ठिकाणी सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. आणि ते चोवीस तासातील जर पाहायला गेलो तर आपण विचार केलात तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड हा भाग असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अमरावती, वर्ध्याचे काही भाग आहेत, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या मोठ्या क्षेत्रावरती मुसळधार पाऊस सरी काही ठिकाणी पाहायला मिळतील. सार्वत्रिक नाही, मात्र बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी जोरदार पाऊस हा पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या भागांमध्ये मान्सूनसारख्या सरी किंवा मध्यम ते जोरदार सरी राहतील. गोव्याकडे सरी राहतील पावसाच्या. कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी थोडेसे जोरदार सरी राहतील. धाराशिव, लातूर विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्ध्याचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.